नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण एकदम सिंपल वाटण बनवून वाटाणे भात बनवणार आहोत. कमी साहित्य वापरून मोकळा सळसळीत असा वाटाणे भात बनवण्याकरता खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्याकरता व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. वाटाणे भात बनवण्याकरता इथे मी दोन वाट्या बासमती जुना तांदूळ घेतला आहे. हा लांब दाण्याचा बिर्याणी तांदूळ मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही लांब दाण्याचा तांदूळ वापरू शकता. यामध्ये आता पाणी घालून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. जर मोकळा सळसळीत भात हवा असेल तर एकदम छान असं तांदूळ डबल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर सेम पद्धतीने डबल पाण्याने हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये पाणी घालून एक अर्धा तास तांदूळ भिजत ठेवूया. वाटाणे भात बनवण्याकरता आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचे. त्याकरता मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा लवंग, पाच ते सहा मिरी घालून घ्यायची. सोबतच दोन हिरवी विलायची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा कट करून घालूया. अद्रक आणि लसूण वाटणामध्ये नक्की वापरा, छान लागतो. सोबतच दोन छोटे दालचिनीचे तुकडे, चार ते पाच हिरवी मिरची घालून बारीक असं वाटून घ्यायचं. वाटलेलं वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता तांदूळ भिजत घातलेलं एकूण पंचवीस ते सव्वीस मिनटं झालेले आहे. इकडं आपण कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल थोडंसं गरम झाल्यावर एक छोटा तुकडा दालचिनीचा घालूया, एक चक्री फूल घालूयात, एक तमालपत्र तोडून घातलंय. सोबतच तीन ते चार काजूचे अर्धे काप करून यामध्ये घातलेले आहेत. एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे थोडेसे जास्त वापरायचे, भातामध्ये जिरे खूप छान लागतात. तर आता घातलेले सर्व साहित्य तेलामध्ये दीड ते दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं. दोन मिनिट सर्व साहित्य तेलात परतून घेतल्यावर एक बारीक कापलेला कांदा घालायचा आणि हा कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा. दोन ते तीन मिनिट कांदा मस्त असा गुलाबी रंगावरती परतून घेतला तर यामध्ये आता वाटलेलं वाटण घालूया. सोबतच बारीक कापलेली कोथिंबीर देखील घालूयात. सोबतच ओले वाटाणे देखील घालूयात. तर साधारण अर्धा किलो ओले वाटाण्याच्या शेंगा यामध्ये मी सोलून घातलेल्या आहेत. आता सर्व साहित्य तेलामध्ये तीन ते चार मिनिट खमंग असं परतून घेऊयात. तुम्हाला जर हा भात बिर्याणीसारखा बनवायचा असेल तर यामध्ये व्हेज बिर्याणीचा एक चमचाभर मसाला घालू शकता. आता यामध्ये अर्धा तास भिजवलेले तांदूळ घालूयात. भात शिजण्याकरता यामध्ये पाणी घालून घ्यायचं.
हा तांदूळ आपण भिजवून घेतल्यामुळे यामध्ये भाताच्या वरती फक्त एक इंच पाणी येईल एवढंच घालायचं आहे. यात आता चवीनुसार मीठ घालूयात. सोबतच अर्ध लिंबू घालायचं. या लिंबामुळे अगदी भात मोकळा सळसळीत होतो आणि पांढरा शुभ्र देखील होतो. तर आता यामध्ये घातलेले सर्व साहित्य एकदा छान असं हलवून घ्यायचं. असं हलवून घेतल्यामुळे भाताची चव सगळीकडे एकसारखी लागते. मस्त असा भात हलवून घेतला तर यामध्ये किती पाणी घातले तर बोट यामध्ये बुडवलं तर एक इंच वरती आपल्या बोटाला पाणी लागतंय. यापेक्षा जर जास्त पाणी घातलं तर भात एकदम चिकट होतो, त्यामुळे एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आता याला छान अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा हे सर्व साहित्य छान असं हलवून घ्यायचं. यावरती आपल्याला लगेच झाकण ठेवायचं नाही. जर लगेच झाकण ठेवलं तर सर्व मसाले आणि हा वाटाणा एकदम भाताच्या वरती येतो, त्यामुळे अर्धवट भात शिजेपर्यंत यावरती झाकण ठेवायचं नाही. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती एकूण चार ते पाच मिनिट हा भात मी शिजवून घेतलाय. तर अधूनमधून एक ते दोन वेळा हा भात हलवून देखील घेतलेला आहे. लक्षात असू द्या, सुरुवातीपासूनच यावरती झाकण ठेवून जर हा भात शिजवला तर हा एकदम चिकट होतो, त्यामुळे अगदीच थोडासा भात शिजायचा राहिला की यावरती झाकण ठेवायचं. आणि आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची. मंद गॅसच्या फ्लेमवरती तीन ते चार मिनिट भात शिजवून घेतला तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असा आपला भात तयार झालाय. तुम्हाला मी हलवून देखील दाखवते. मस्त असा मोकळा सळसळीत भात तयार झालाय. तर थंड झाल्यावर हा भात अजून मोकळा होणार आहे. शिजल्यानंतर हा भात एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचा, कारण याचे सर्व वाटाणे वरती आलेले आहेत, त्यामुळे भातामध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता मऊसूद भात होण्याकरता आपल्याला यावरती दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. लक्षात असू द्या, झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. तर आता तुम्ही पाहू शकता एकूण दहा मिनिट झालेले आहे. आपला भात एकदम असा मोकळा सळसळीत तयार झाला आहे. सध्या मार्केटमध्ये खूप ओले वाटाणे मिळतात, त्यामुळे हा भात तुम्ही नक्की बनवून पहा. बनवायला अगदी सोपा आहे, जास्त वेळही लागत नाही आणि अगदी कमी साहित्य लागतं. हा भात नुसता खाल्ला तरी देखील खूप छान लागतो. खाताना यावरती एक ते दीड चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. थोडीशी वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालूयात. तर रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.